हा, मी rahul more बोलतो आहे. हा, तर एक महाभारताचं उदाहरण आहे. महाभारताचं उदाहरण आहे आणि त्याच्यानंतर पण अशी भरपूर उदाहरणं आहेत जी देता येतील की महाभारताचं युद्ध होतं ते कृष्णाने भरपूर थांबवण्याचा प्रयत्न केला. महाभारताचं युद्ध भरपूरदा त्यांनी तह करण्याचा प्रयत्न केला कौरवांबरोबर, दुर्योधनाबरोबर. कौरव काय ऐकायला तयार नव्हते. हां, एवढे कृष्ण बोलला त्यांना की फक्त पाच पांडव आहेत, त्या पाच पांडवांना पाच गावं तुम्ही द्या. तेवढी इच्छा व्यक्त केली कृष्णाने कौरवांसमोर, दुर्योधनासमोर, की प्रत्येक पांडवाला एक गाव करून असे पाच पांडवांना पाच गाव करून बस, आम्हाला काय नको, पाच गावं भरपूर झाले. एवढी अपेक्षा फक्त धरलेली दुर्योधनाबरोबर, पण ती दुर्योधनाने ती पण अपेक्षा मान्य केली नाही आणि तो बोलला की एक वीत पण जमीन आम्ही देणार नाही पांडवांना. मी शेवटी कृष्णाने त्या दुर्योधनाचा स्वभाव आणि त्याची क्रूरता स्वभावामधली आणि हेकेखोरपणा जाणला आणि जर हा माणूस पुढे भारतावर राज्य करणार असेल तर भारताची काय दुर्गती होईल हे साधून कृष्णाने महाभारताचं युद्ध करण्याचं ठरवलं. आणि अर्जुन सुरुवातीला तयार नव्हता की महाभारताचं युद्ध होणार होतं त्यासाठी तो तयार नव्हता, कारण तो युद्ध करणार होता तो त्याचे जे सोयरे, सगळे सोयरे होते त्यांच्याबरोबरच युद्ध होणार होता. त्याचे चुलत भाऊ व काका, मामा यांच्यावर ते युद्ध होणार होतं, त्यामुळे तो युद्धासाठी तयार नव्हता. पण कृष्णाने एक गोष्ट समजली होती की हा दुर्योधनच्या हातात जर पूर्ण राज्य गेलं तर पूर्ण भारतभूमी येणाऱ्या भविष्यात असं एक उदाहरण स्थापित होईल जेणेकरून पुढे कोण शस्त्र हाती घेणार नाही आणि लोक घरीच गप्प बसून राहतील आणि कुठेतरी आपल्या स्वकीयांविरुद्धच लढण्यासाठी त्यांच्यामध्ये एक शक्ती आहे ती निर्माण होणार नाही, जरी ते वाईट वागले तरी. यासाठी त्यांनी महाभारत युद्ध हे एक पुढे येणाऱ्या भविष्याची चाहूल जशी कृष्णाला लागली होती म्हणून त्यांनी हे महाभारताचं युद्ध हे होणार हे सुनिश्चित करून त्यांनी कुरुक्षेत्र हे स्थान निवडलं आणि महाभारताच्या युद्धामध्ये त्यांनी अर्जुनाला युद्धाच्या ठिकाणी गीतेचा उपदेश दिला आणि तो गीतेचा उपदेश श्रीकृष्णाकडून जेव्हा अर्जुन ऐकत होता त्यावेळीसुद्धा त्याच्या मनात भरपूर शंका निर्माण होत्या. त्या शंकेचं निरसन श्रीकृष्ण त्याच्या ज्ञानाने करत होता, पण समाधान काही भेटत नव्हतं अर्जुनाला. आणि शेवटी जेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाकडे विनंती केली की तुझं विराट स्वरूपाचं दर्शन मला दाखव, आणि जेव्हा विराट स्वरूपाचं दर्शन श्रीकृष्णाने अर्जुनाला दाखवलं तेव्हा त्याचा कुठे विश्वास बसला. आणि त्यानंतर पूर्ण कुरुक्षेत्रामध्ये ज्या ज्या प्रसंगी अर्जुनाला श्रीकृष्णाची साथ पाहिजे होती त्या त्यावेळी त्याने साथ दिली. आणि जेव्हा कुरुक्षेत्रातलं युद्ध संपलं तेव्हा परत अर्जुनाची स्थिती जैसे थे तशीच राहिली. म्हणजे याच्यावरनं एक समजून घेण्यासारखी गोष्ट आहे की अधर्माचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णाने अर्जुनाला साथ दिली आणि त्याचा जे आत्मविश्वास होता स्वकीयांविरुद्ध लढण्याचा, की स्वकीयांविरुद्ध लढून काय भेटणार आहे, पण अर्जुनाने त्याला साथ दिली कारण की ते स्वकीय होते पण ते अधर्मी होते. त्यांना जर तू आत्ता त्यांचा विनाश केला नाही ते येणाऱ्या पुढच्या पिढ्या त्या बरबाद करतील. म्हणून महाभारत युद्ध झालं. पण त्याच्यातून शिकण्यासारखं काय की जिकडे स्वकीय जर अधर्म फॉलो करत असतील तर त्यांना विरोध करणं हे गरजेचं आहे. जर त्यांना विरोध केला नाही तर पुढे येणाऱ्या पिढ्यांना त्रास होणार. हे महाभारताच्या युद्धाकडनं शिकण्यासारखं आहे. तर अशाच ज्या गोष्टी आहेत वेगवेगळ्या त्याविषयी चर्चा तर होणार आहे. आणि जर तुम्हाला कुठल्या गोष्टीविषयी जसं की ज्योतिषशास्त्र असो किंवा आटल्या अजून भरपूर गोष्टी आहेत त्याच्याविषयी जर चर्चा करायची असेल तर तुम्ही कुठला पण एक टॉपिक तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता कमेंट करून, आणि त्याविषयी आपण सादर चर्चा निर्माण करूया.
तर आत्तापुरतं एवढंच. तुम्ही कुठला एक विषय कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, त्या विषया पुढच्या वेळी बोलूया. आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.